नमस्कार. आज जानकीने हद्दपार केलेली असते. आजपर्यंत स्वतःच्या मनावर तिने ताबा ठेवलेला असतो, पण आज मात्र तो ताबा सुटतो आणि जानकी सारंगचं सटासट थोबाड फोडते. जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, मी तुम्हाला अगदी लहान भाऊ समजत होते, पण तुम्ही तर विश्वासघातकी निघालात. सारंग भाऊजी, मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तुम्ही असं वागून काय सिद्ध करणार होतात? त्यावेळेला सारंग बोलतो, पुरे झालं, काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का, जरा विचार कर. त्यावेळेला लगेच सारंग मोठ्याने बोलतो, वहिनी मी काहीही चुकीचं केलेलं नाही आणि उगाचच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही चुकीचं वागला नाहीत, स्वतःच्या मनाला विचारा सारंग भाऊजी तुम्ही काय केलंय ते, मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी तुम्ही माझा तिरस्कार का करता, मी काय केलंय बोला ना सारंग भाऊजी. त्यावेळेला लगेच सारंग बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र कळून चुकली ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारणार नाहीतच. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, जानकी अगं कोणाकडून अपेक्षा करतेस, सारंगकडून? सारंग सुधारण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असतं, ते कितीही सरळ करण्याचा प्रयत्न कर, तसंच सारंगचं आहे. खरं तर सारंग कधीच सुधारू शकत नाही जानकी, तुला गोष्ट का कळत नाही? त्यावेळेला जानकी बोलते, समजतंय ना मला, समजतंय, सगळं काही समजतंय, पण असं वाटत होतं की नाही सुमित्राईंचे संस्कार आहेत त्यांच्यावरती म्हटल्यावरती ते सुधारतील, कदाचित कदाचित ते पुन्हा एकदा एक संधी देण्याच्या लायकीचे असतील, पण नाही सारंग भाऊजी, तुम्हाला संधी देणं म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा आपटून घेण्यासारखं आहे आणि ते मी आता नाही करणार. सारंग भाऊजी, प्रत्येक वेळेला तुम्ही ब्लॅकमेल करून तुमच्या या नालायक बायकोला घरात आणलं आणि या घराची शांतता भंग केलीत, पण यापुढे मात्र मी काहीही झालं तरीसुद्धा त्या ऐश्वर्याला या घरात टिकू देणार नाही आणि त्यासाठी मला तुम्हाला या घराबाहेर काढावं लागलं तरीसुद्धा चालेल. नाहीतरी सारंग भाऊजी तुमच्या मनातच असं आहे ना की जानकी वहिनी आपल्याला या सगळ्या हिस्स्यातून बाजूला करतीये, जरा विचार करा सारंग भाऊजी, जेव्हा ही ऐश्वर्या तुमच्या आयुष्यात नव्हती तेव्हा आपलं नातं कसं होतं, पण ही ऐश्वर्या जेव्हा तुमच्या आयुष्यात आली तेव्हा मात्र सगळ्याचीच माती झाली. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, पुरे. खरं सांगायचं तर मला आता हा विषय वाढवायचाच नाही, हा विषय मला आता इथल्या इथे बंद करायचा आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर आता विषयच समाप्त. काहीही झालं तरी सुद्धा तू मला या घराबाहेर नाही काढू शकत. जेवढा दादाचा या घरावरती अधिकार आहे तेवढा माझा सुद्धा आहे. तेव्हा सुमित्रा बोलते, सारंग चुकतोयस, या घराचा अधिकार फक्त आणि फक्त ऋषिकेशकडेच आहे. ऋषिकेशच या घराचा मालक आहे, कारण हे घर पार्वती पार्वतीताईंचं होतं आणि त्यांच्यामुळेच त्यांच्या मुलांना ते मुलाला मिळालंय. प्लीज त्यामुळे तू तो अधिकार नाही दाखवू शकत. तेव्हा लगेच सारंग बोलतो, आई तुला काहीच कसं वाटत नाही? त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, तुला तुझ्या बायकोसोबत हे कारस्थान करताना काही वाटलं नाही ना? तुला जे पाहिजे होतं ते तू केलंसच. मग आता सुद्धा मला तुझ्याशी या विषयावर बोलायचं नाही, हा विषयच मला काढायचा नाही. प्लीज आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा, तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. त्यावेळेला मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी इथून कुठेही जाणार नाही. त्यावेळेला जानकी बोलते, राहायचं असेल तर राहायचं, मी नाहीच बोलत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची सारंग भाऊजी, या वेळेला नीट सांगते, समजावून सांगते, घरात जर का कारस्थानं करण्याचा प्रयत्न केला तर खरंच तुडवत घराबाहेर काढीन. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, वा जानकी वा, स्वतःच्या धीराबद्दल कसे शब्द वापरतेस. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या तू मला सांगायची गरज नाही, कारण ऐश्वर्या सारंग भाऊजी चुकतायत हे मला कळतंय, पण तुला समजत नाही आहे. ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव, सारंग भाऊजींना पाठीशी घालण्याची कामं नको करूस, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीसाठी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंगला खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला सारंग मोठ्याने बोलतो, पुरे जानकी वहिनी, जरा तरी बोलताना विचार कर, जरा तरी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला जानकीला खूपच राग येतो आणि जानकी मोठ्याने बोलते, खरं सांगू का, आता विषयच समाप्त.
आता काही झालं तरीसुद्धा मी अजिबात या गोष्टीचा विचार करणार नाही आणि खरंच सांगायचं तर मला या गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सारंग बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी वहिनी, मी या घरातून बाहेर जाणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, अरे नाहीच जाणार, स्वतःच्यात हिंमत कुठे आहे? जेव्हा आम्हाला घराबाहेर काढलं होतंस तेव्हा आम्ही स्वतःच्या कष्टावर सगळं मिळवलं होतं, पण तुझी लायकी तरी आहे का? बाहेर जाऊन बघ काय दिवस असतात ते. सारंग, दुसऱ्याने कमावलेलं आयतं खायला काहीच वाटत नाही, पण जरा विचार कर बाहेर गेल्यानंतर तुझी काय अवस्था होईल ते. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऋषिकेश दादा तू मला असं बदनाम नाही करू शकत, तू मला चॅलेंज करतोस. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, हो, कारण तुझ्यासारख्या फुसक्या माणसाला चॅलेंज करायला मला काहीच वाटत नाही, कारण तू एक नंबरचा खोटारडा आहेस. सारंग, तू कधीच चॅलेंज स्वीकारू शकत नाही, कारण तुझ्यात दमच नाही आहे. हे ऐकून सारंगला खूप मोठा धक्का बसतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, आत्ताच्या आता हा विषय थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ऋषिकेश बोलतो, पुरे, आता मला हा विषय वाढवायचाच नाही. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही तरी शांत व्हा ना, तुम्ही कशाला विषय वाढवता ऋषिकेश, प्लीज प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच ऋषिकेश मोठ्यानी बोलतो, पुरे झालं, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. खरं सांगायचं तर जानकी, या दोघांमुळे आपल्या घरात ही अवस्था झाली. तुझी आई यांना माहिती असताना सुद्धा तुझ्यापासून सत्य लपवलं गेलं. जरा विचार कर किती खोटारडी आहे ही. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, जाऊ देत ना, पण शेवटी सत्याचा उलगडा तर झालाच ना, मग कशाला विचार करताय? काही एक विचार करायची गरज नाही, जे व्हायचं आहे ते होणारच आणि तुम्ही विचार करून काही होणार नाहीये ऋषिकेश, प्लीज शांत राहा तुम्ही. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, मी शांतच आहे म्हणून तर सगळं काही नीट आहे, पण एकदा जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केला तर मात्र मी सोडणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील आणि खरोखर जानकी आणि ऋषिकेश सारंगला समजावू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.